हॅलो, तनुजास लाईफस्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल अनारसे. अनारसे बनवण्यासाठी तांदूळ कोणता घ्यायचा आणि गुळाचं योग्य प्रमाण कसं घ्यायचं हे मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी 3 किलो रेशनचा तांदूळ एकदम स्वच्छ करून घेतला आणि एका मोठ्या डब्यामध्ये तो टाकून घेतला. तांदूळ आपल्याला 2 दिवस भिजत घालायचे, त्यासाठी मी तांदळामध्ये थोडं जास्तीचं पाणी टाकून घेतलं. इथे मी अर्ध्या डब्यापेक्षा जास्त पाणी त्यामध्ये टाकून घेतलं आणि डब्याला झाकण न लावता एकदम पातळ असा कपडा घ्यायचा आणि तो त्या डब्याला बांधायचा. आणि कपडा बांधल्यामुळे तांदळाचा अजिबात वास येत नाही आणि जर झाकण लावून ठेवलं तर 2 दिवसामध्ये तांदळाचा जास्त वास येतो. दुसऱ्या दिवशी त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि परत त्यामध्ये तेवढंच पाणी टाकून ठेवायचं. परत कपडा बांधून रात्रभरासाठी तसंच ठेवायचं. तिसऱ्या दिवशी सकाळी तांदळामधलं सर्व पाणी काढून तांदूळ एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असे तांदूळ झालेले आहे. अजून 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. त्यासाठी मी इथे एका चाळणीमध्ये सर्व तांदूळ ओतून घेते. तांदूळ जर 2 दिवस एकदम व्यवस्थित असे भिजवले तर अनारसे खूप छान येतात. अर्धा तास मी असेच तांदूळ ठेवले आणि त्यानंतर ते तांदूळ मी ओढणीवर टाकून घेतले. आणि ओढणीवर टाकल्यानंतर फॅन अजिबात लावायचा नाही, कारण आपल्याला तांदूळ जास्त सुकवायचे नाही. 5च मिनटं मी फक्त असे मोकळे करून घेतले आणि लगेच ते डब्यात टाकून एकदम बारीक असे गिरणीतनं काढून आणले. इतपत बारीक मी गिरणीतनं काढून आणलं. अनारशाचे तांदूळ दळण्यासाठी शक्यतो जी सेपरेट गिरणी असती तिथूनच तांदूळ काढून आणायचे. त्यानंतर ते पीठ चाळणीने चाळून घ्यायचं. आणि इकडे अनारशांसाठी मी गूळ किसून घेते. 3 किलो तांदळासाठी 1.5 किलोपेक्षा थोडासा वरती एवढा गूळ घ्यायचा. 1 किलोच्या तांदळाच्या प्रमाणासाठी अर्धा किलोपेक्षा थोडासा वरती एवढा गूळ घ्यायचा. जर गुळाचं प्रमाण जास्त झालं तर पीठ पातळ होतं. पीठ जर जास्त पातळ झालं तर ते अनारसे तेलामध्ये विरघळतात आणि अजिबात व्यवस्थित असे अनारसे तयार होत नाही. त्यामुळे गूळ टाकताना प्रमाणातच टाकायचा. इथे मी सर्व गूळ किसून घेतला आणि तो गूळ त्या पिठावर टाकून घ्यायचा. बरेच जणींना अनारसे जमत नाही, पण अशा प्रमाणात जर प्रमाण घेतलं तर एकदम छान असे आपले अनारसे तयार होतात. आणि गूळ घेताना तो फोडून न घेता शक्यतो किसूनच घ्यायचा, म्हणजे पिठामध्ये पटकन मिक्स होतो. त्यानंतर गूळ एकदम व्यवस्थित असा पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा. इथे मी हातानेच एकदम व्यवस्थित असा मिक्स करून घेते. जसा व्हिडिओमध्ये दाखवला आहे त्याप्रमाणे गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा. सर्व गूळ एकदम व्यवस्थित असा मिक्स करून झाला आणि थोडासा गुळामुळे कलर थोडासा वेगळा दिसतो. जसा गुळाचा कलर असेल तसा थोडासा पिठाचा कलर वेगळा दिसतो. आणि एकदम चांगला असं मिक्स करून झालं. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून ते एका डब्यामध्ये ठेवायचे. सर्व पिठाचे गोळे करून ते डब्यामध्ये टाकून घेतले आणि रात्रभरासाठी झाकण लावून असेच ठेवायचे. आणि दुसऱ्या दिवशी अनारसे करण्याच्या आधी मी त्यातला एक गोळा काढून घेतला आणि एकदम व्यवस्थित असं गूळ मिक्स झालेला आहे. एकदा पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि आता अनारसे करून घेऊ. एकदम छोटासा गोळा हातावर घ्यायचा आणि तळ हाताला सुरुवातीला थोडंसं तेल लावायचं आणि असा छोटासा गोळा घेऊन तो दोन्ही हातांनी असा गोल करून घ्यायचा आणि थोडासा प्रेस करायचा आणि ज्या आकारामध्ये अनारसे करायचे त्या आकारामध्ये थोडासा करून घ्यायचा. आणि इथे मी सुपामध्ये खसखस टाकून घेतली आहे आणि त्या खसखशीवर ते बनवलेले अनारसे त्यावर ठेवून घ्यायचे आणि असेच मी सर्व अनारसे तयार करून घेते. सर्व अनारसे तयार करून झाले. आता आपण ते तळून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढईमध्ये तेल तापत आधीच ठेवलेलं आहे. तेल एकदम चांगलं तापलं की त्यामध्ये अनारसे सोडून घ्यायचा आणि अनारसे अजिबात उलटे करायचे नाही, त्यावर चमच्याने थोडं थोडं तेल टाकत राहायचं. सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची, पण तेलामध्ये अनारसे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि मीडियम फ्लेमवर एकदम व्यवस्थित असे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता एकदम छान असा अनारसे तळून झालेला आहे. कलर पण एकदम छान आलेला आहे. तो आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं. चाळणीत काढल्यामुळे त्यात जर थोडं बहुत तेल असेल तर ते निघून जातं, त्यामुळे शक्यतो अनारसे चाळणीमध्येच ठेवायचे. असेच मी सर्व अनारसे तळून घेते. सर्व अनारसे तळून झाले. तुम्ही बघू शकता एकदम छान अशी अनारशांना जाळी पडलेली आहे, अजिबात कडक झालेले नाही. त्यामुळे ज्या प्रमाणामध्ये मी रेसिपी सांगितलेली आहे त्या प्रमाणामध्ये नक्की ट्राय करा. तुम्हाला एक अनारसा मी दाखवती, अजिबात कडक न होता एकदम नरम असे अनारसे तयार झालेले आहे. अजिबात तेलकट न होता एकदम छान असे अनारसे तयार झालेले आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा.